नमस्कार. काय आहे मकर संक्रांतीचे महत्त्व ते आपण या व्हिडिओमधून पाहूया. मकर संक्रांत हा सण खूप उत्सवात साजरा केला जातो. वर्ष 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. तर यावेळी सकाळी 8:55 सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळं 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान केलं पाहिजे, यामुळं आपल्याला पुण्य प्राप्त होते, ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया मकर संक्रांतीचे काय आहे महत्त्व व ती कशी साजरी केली जाते याबद्दल संपूर्ण माहिती. का आहे एवढे मकर संक्रांतीला महत्त्व? हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी होत जाते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणेकडून उत्तराकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर सर्व पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. मकर संक्रांतीची शुभ मुहूर्त काय आहे? मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्यानं चांगलं फळ मिळतं असं मानलं जातं. पंचांगानुसार यंदा मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 सुरू होईल आणि संध्याकाळी 5:46 राहील. तर काळ्या रंगाचे कपडे का परिधान करावे? मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. काळा रंग हा अशुभ नाही, सौभाग्य लेणं मंगळसूत्राच्या मनाचा रंगही काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णतेला शोषून घेतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे.
थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरात अत्यंत उपयोगी आहे, म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा अगोदरपासूनच चालत आलेली आहे. तर कोणत्या रंगाची साडी या मकर संक्रांतीला आपण घातली नाही पाहिजे ते आपण पाहूया. यावेळेस देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याचा म्हणजेच लाखेचा चुडा अधिक महत्त्वाचा आहे, त्यामुळे यंदा नक्की हातात लाखेच्या बांगड्या किंवा लाखेचा चुडा आपण अवश्य घालावा. असे सगळे नियम पाळल्यानंतर आपल्या जीवनामध्ये सुख शांती येते, तसेच आपल्या घराची प्रगती देखील होते. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.